प्रिय भक्तांनो, असेच बाळूमामांचे गोड आणि भक्तिमय संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळावेत यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला आत्ताच लाईक करा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला प्राप्त होतील. नक्कीच हे संदेश तुमच्यासाठीच आहेत, म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, हा संदेश तू तुझ्याकडे जितकाही शिल्लक वेळ आहे तितका वेळ तू हा संदेश एक पैशाचा आधार न वाटावा. पैसा हा भूतासारखा आहे, ज्याच्याकडून काम करून घेतले तर तो फार उपयोगी आहे, पण ते न केले तर तो उरावर बसतो बरं का. तू प्रापंचिक माणसे, नक्कीच तू पैसा साठविला तर गैर नाही, पण त्याचा आधार न वाटावा. पैशाचा आधार आहे असे वाटणे म्हणजे भगवंतांचा आधार नाही असे वाटणे असते. श्रीमंतीला पुष्कळ पैसा लागते असे थोडेच आहे. आपल्याला अडचण नाही पडली की आपली श्रीमंतीच आहे. पैशाच्या बाबतीत आपण प्रयत्न मात्र आग्रहाने करावा आणि नंतर होईल तसे होऊ द्यावे. एखादी वस्तू जर तुम्हाला हवी असे वाटल्यावर तुम्ही तिच्या प्राप्तीविषयी विचार करू लागता. म्हणूनच पहिल्याने भगवंत हवा असे तुम्हाला वाटले पाहिजे, त्यानंतर त्याच्या प्राप्तीच्या साधनांचा तुम्ही अभ्यास करायला पाहिजे. हा अभ्यास मनाच्या कष्टांचा आहे. तुम्ही वागणे असे नक्कीच असावे की भगवंतांची आस मनामध्ये वाढत जाऊन तिचे पर्याय नक्की पर्यवसान नक्की ध्यासाने व्हावे. रात्री जे स्वप्न पूर्णपणे पाडावेसे वाटते ते दिवसभर करावे, हीच मोठी गोष्ट आहे. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, एक गोष्ट लक्षात घे, धन आज असेल तर तुझ्याकडे ते धन उद्या नसेल. म्हणून तू धनाची काळजी करू नको. तू तुझे जीवन आनंदाने कसं जगता येईल याचा तू प्रयत्न कर, कारण जीवनामध्ये कितीही सुख जरी तुला आले तरी नक्कीच शेवटी माणसाची असते अपेक्षा की किती सुख आले तरी माणसाला वाटते अजून थोडे सुख असले असते तर चांगली गोष्ट झाली असती. म्हणून लक्षात ठेवा, जे काही गोष्ट सध्या भगवंतांनी तुम्हाला दिलेली आहे तीच गोष्ट तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. म्हणून तुम्ही नेहमी आनंदी राहा आणि निस्वार्थ मनाने ईश्वरांचे नामस्मरण नक्कीच करत चला. प्रेमळ भक्ता, विहित कर्म आणि निषिद्ध नक्की निषिद्ध कर्मे, विहित नक्कीच कर्मे आणि निषिद्ध कर्मे म्हणजे जी कर्मे करण्यासाठी शास्त्रांमध्ये उपदेश केलेला आहे त्यांना विहित कर्मे म्हणतात, आणि जी कर्मे शास्त्रांसंमत नाहीत त्यांना नक्कीच निषिद्ध कर्मे नक्कीच म्हणतात. तू ज्या ज्या प्रकारची कर्मे नक्कीच करतो त्या प्रकारचे प्रारब्ध तुला प्राप्त होऊन जाते. म्हणून नेहमी अशुभ कर्मांचा त्याग करून शुभ कर्मे तू केली पाहिजे. जी कर्मे तुझ्या स्वतःला दुसऱ्यांनाही नक्कीच सुख शांती देतात आणि नंतर भगवंतांपर्यंत पोहोचवितात ती सर्व कर्मे नक्कीच शुभ आहेत. आणि जी क्षणिक सुख देतात व भविष्य नक्कीच स्वतःसह दुसऱ्यांनाही भगवंतांपासून दूर करतात, दुःख देतात व नरकात ढकलत असतात. ती सर्व अशुभ कर्मे आहेत. केलेली शुभ किंवा अशुभ कर्मे अनेक जन्मांपर्यंत प्रत्येक वेळी नक्की माणसांचा पाठलाग नक्की सोडत नसतात. पूर्वजन्मीच्या कर्माने जसे प्रत्येक वेळी नक्कीच संस्कार असतात, तसेच फळ देखील भोगावे लागतात. हीच गोष्ट असते. ही प्रत्येक गोष्ट ह्या तुला नक्कीच लक्षात घ्यायच्यात. प्रेमळ भक्तांनो, या संपूर्ण ब्रह्मांडात परोपकारी म्हणून नावाजलेले पण भगवंतांचे अनिष्ठान नसलेले मोठे मोठे लोकसुद्धा मानबिनात कोठेतरी अडकल्या नक्की वाचून राहणार नाहीत. नामात राहिले म्हणजे अहंकार नाहीसा होऊन नक्कीच सावधानता येते आणि चित्त देखील शांत होऊन जाते. भगवंतांची सेवा या भावनेने दुसऱ्याकरिता केलेली मेहनत त्याला परोपकार नक्कीच म्हणता येईल आणि त्यापासून नुकसान होण्याची देखील भीती नाही. ही गोष्ट प्रत्येकाने कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवायची असते. माझ्या प्रेमळ भक्ता, किती दुःख आली तरी तू त्या दुःखांमधचा सामना कर, हे तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. तुम्ही नेहमी नाम घेत गेला तर तुम्हाला संत धुंडीत जाण्याची जरूर न पडता संतच अगदी हिमालयातले संत तुम्हाला धुंडीत घेऊ नक्कीच येऊन तुमचे काम करतील. अहो, खडी साखर ठेवली की नक्कीच मुंग्यांना आमंत्रण प्रत्यक्ष करायची गरज नसते. हीच गोष्ट प्रत्येकाला लक्षात ठेवायची असते. नक्कीच तुमच्या कामातच परमार्थ आहे. म्हणून घर म्हणजे प्रपंच आनंदाने फुलवत ठेवून करून नक्कीच समाधानाने आतून मनापासून नाम साधनेत राहण्याची कला आत्मसात करून घ्यायला हवीच. कष्ट कोणाला चुकलेले नाही. प्रपंच करता करता परमार्थ करावा. वाचायला, ऐकायला, लिहायला सोपं वाटतं हो, आम्हालाही कळतं, पण वळत नाही. कितीतरी बिकट प्रसंग प्रपंचात पुन्हा पुन्हा येतात, तेव्हा मनात येतं काय उपयोग सज्जनासारखं वागून, चांगुलपणासाठी धडपडून कसला परमार्थ आणि कसला काय, नक्कीच काही खरं नाही येते. इतक्या टोकाच्या विचारापर्यंत जाऊन प्रत्येकजण पोहोचतच असतो. पुन्हा काळजी बेचैनी वाढत असते. अशाच वेळी विश्वास, श्रद्धा एकटून नक्की एकवटून नामस्मरण करून त्या भगवंतांकडे बळ, विश्वास आणि नक्की शक्ती मागावी. ते मागितले की नक्कीच उभारी येतेच. आणि सद्गुरूंचे वचन आठवत असते. जे भक्त नामसंकीर्तन नक्कीच करत असतात त्यांना योगश्रम मी चालवत असतो, असे भगवंत नेहमी सांगत असतात.
म्हणून प्रत्येकाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. सकाळ सकाळी लवकर उठावे, भगवंतांचे स्मरण करावे, हातपाय स्वच्छ धुवावे, मानस पूजा करावी व नक्कीच हृदयांत ठेवावे. नक्कीच रामांचे ठाण षोडशोपचारे करावे पूजन, नक्कीच गंध फुल पूर्णपणे करावे अर्पण, नैवेद्य करावा अर्पण, मनाने प्रसाद द्यावा जाण शेवटी करावी प्रार्थना एक. नक्कीच भगवंता तुला मी शरण देख, वासना न उठो दुजी काही, नक्कीच नामामध्ये प्रेम भरपूर देई, सदा राखावे समाधान, हे तुझे कृपेन वाचून नाही जाणं. हीच गोष्ट प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचे. तुम्हाला लोक वाईट दिसतात पण नक्कीच त्यांना सुधारायला जाऊ नका. तुमच्या मनात वाईट आहे म्हणून लोक तुम्हाला तसे दिसतात. म्हणजे लक्षात ठेव बघता, स्वतःला आधी सुधार, म्हणजे कोणीही तुला वाईट दिसणार नाही. तू सात्विक नक्कीच सात्विक कृत्य करतो पण त्यांचा अभिमान बाळगतो. सात्विक कृत्य चांगली खरी पण त्यात अभिमान ठेवला तर फार वाईट. एक वेळ वाईट कृत्य परवडली, केव्हा तरी त्यांचा पश्चाताप होऊन मुक्तता तरी होईल, पण नक्कीच सात्विक कृत्यातला अभिमान कसा प्रत्येक वेळी नक्कीच निघणार. नक्कीच लक्षात घ्या, नामामध्ये पवित्र्याची भावना आहे. गुरु ज्ञान स्वरूप असल्यामुळे त्यांनी दिलेले नाम मी प्रेमाने घेतो, म्हणजे ते ज्ञान मलाही होणारच अशी प्रत्येकांमध्ये श्रद्धा पाहिजे. ज्ञान मार्गात विके नक्कीच विवेकाला ऐकून साधन पूर्णपणे चतुष्ट्याला महत्त्व आहे, तर भक्तीमध्ये श्रद्धा महत्त्वाची असते. तुम्ही कसेही नाम घ्या, तेथे सद्गुरूंचे अस्तित्व असेलच. हीच गोष्ट प्रत्येक वेळी लक्षात ठेव. प्रेमळ भक्ता, एक गोष्ट लक्षात ठेव, भगवंतांची तळमळ हा साधकपणाला प्राण असते. म्हणजे म्हणून रात्रदिवस भगवंतांचा ध्यास असावा, मुखी त्यांचे नाम असावे. जे करणे असेल ते भगवंतांना सांगून करीत जावे. डोळे व कान उघडे ठेवून बंद असावेत. साधकाने संधी साधून प्रत्येक वेळी नाम घ्यावे. रोज झोपी जाताना जागे पण संपले पण झोप नक्कीच लागली नाही असा एक क्षण येतो, तेथे प्रत्यक्ष नाम घ्यावे. ते नाम मग झोपेत अखंड चालते. नाम अंतःकरणात स्थिर होईपर्यंत नेटाने अभ्यास करावा. एकदा स्थिर झाले म्हणजे सुखाचे व दुःखाचे प्रसंग आले असता देह मागे पुढे देखील होतो, पण नक्कीच आतमध्ये नाम अखंड चालते, त्याने समाधान देखील टिकते. हीच गोष्ट मोठी आहे. परमार्थ म्हणजे कोण असतं? परमार्थ म्हणजे ते असतात जे प्रत्येकाळी नक्कीच आपण प्रत्येकांच्या नक्की सोबत असतात. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे परमार्थ म्हणजे काय हेही मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगतो. परमार्थांचे जर काही मर्म असेल तर ते नक्कीच आस्तिक सोडून प्रपंच करणे हेही नक्कीच होय. प्रपंच हा परमार्थ्यांचा आडकाठीसाठी नाही, तो परमार्थांसाठीच आहे हे पक्के लक्षात ठेवावे. ज्याने आपल्याला प्रपंच दिला त्याचाच तो आहे असे समजून वागले म्हणजे आपल्याला त्याबाबत सुख दुःख बाधत नाही. हे साधण्यासाठी गुरुमुखाने दिलेले परमात्म्याचे नाम आपण प्रत्येकाने घेत असावे. ही नक्कीच गोष्ट आपण प्रत्येकांसाठी भरपूर जास्त प्रमाणात चांगली आणि नक्कीच योग्य गोष्ट आहे. ही गोष्ट प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, आजचा भगवंतांचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्यापुढे आलेला असेल तर तुमच्याकडे जितकाही वेळ आहे तुम्ही तितका वेळ देऊन आजचा हा संघर्ष ऐकावा अशी आम्ही तुमच्यापुढे विनंती व्यक्त करतो. प्रत्येकाच्या प्रारब्धानुसार त्याला बऱ्या वाईट गोष्टी भोगाव्या लागतात बरं का. सत्पुरुष होता होईल त्यानंतर ढवळाढवळ कधी करत बसू नका. फक्त व्यक्तीच्या कल्याणाक नक्कीच कल्याणाकरिता जर जरूर असेल तर नक्कीच सत्यपुरुष त्या ढवळाढवळ करीन. भगवंतांच्या दास्यात जे प्रेम आहे ते नक्कीच जगाच्या मालकीत कुठेच नाही. हीच सर्वात मोठी गोष्ट नक्कीच आहे आणि ही मोठी गोष्ट ज्याला समजली त्याला भगवंतांची प्राप्ती देखील होऊन जाते. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, तुला नामस्मरण करणे एखाद्या वेळी जमले किंवा नाही जमले तरी देखील चालेल, पण तू तुझे चांगले कर्म करणं नक्कीच कधी सोडू नको. कारण जो नेहमी चांगले कर्म करत असतो त्याच्या पाठीशी नेहमी भगवंत ठामपणे असतात. हीच सर्वात मोठी गोष्ट आहे. म्हणून लक्षात ठेवा, आयुष्यात कितीही दुःख आले तरी तुम्ही नक्कीच ईश्वरांचे नामस्मरण करा. ते म्हणजे निस्वार्थ मनाने नक्कीच घ्या. ते तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम नक्कीच उपाय आहे. प्रेमळ भक्तांनो, नक्कीच नाही जमणार असा विचार करत बसण्यापेक्षा एकदा तू करून बघ. नक्कीच मेहनत केलेली सुरुवात म्हणजे यशस्वी होण्याचे पहिले पाऊल आणि एकदम नक्कीच चांगले पाऊल असते. अहंकार मध्ये जर तुम्ही नक्कीच डुबलेला असाल तर तोच अहंकार तुमचा नाश करेल, हीच मोठी गोष्ट आहे. म्हणून मित्रांनो, तुम्हाला कायमस्वरूपी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. जर तुम्ही अहंकारात असाल तर नक्कीच तुम्ही जीवनामध्ये काही देखील प्राप्त करू शकणार नाही. हीच सर्वात मोठी गोष्ट आहे. भगवंत सांगतात, किती अडचणी आल्या तरी प्रत्येक वेळी तुला आमच्यावरती विश्वास ठेवायचा आहे. अरे काही काही अडचणी येतात तुझ्या आयुष्यात तर ते तुझ्या चांगल्यासाठीच. म्हणून किती अडचण आली तर घाबरू नको, तू फक्त शांत राहा आणि तुझे चांगले कर्म तूच तू नेहमी करत राहा, हे तुझ्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. श्रीमंती ही एखाद्या वाऱ्यावर नक्की उडून जाते, कायम टिकणारी गोष्ट एकच, ती म्हणजे स्वभाव आणि माणुसकी, बाकी काही नाही. मित्रांनो, प्रत्येकाला एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे आयुष्यात कधी स्वतःला कोणापेक्षा तुम्ही कधी समजून नक्कीच कमी समजू नका आणि कोणापेक्षा श्रेष्ठी समजू नका, कारण स्वतःला कमी समजल्याने आत्मविश्वास नेहमी कमी होतो आणि श्रेष्ठ समजल्याने हा अहंकार नक्की निर्माण होतो. ही सर्वात मोठी गोष्ट आणि खरी गोष्ट आहे. ज्याच्या मनी असे बाळू मामांचे नाम, मामा असतील त्याच्या प्रत्येक अडचणीमध्ये नक्कीच ठाम. आयुष्यात लोक काय म्हणतील याचा विचार तुम्ही कधी करू नका, कारण आपले आयुष्य आपल्याला जगायचं आहे, लोकांना नाही. जर आज जरी तुझ्या आयुष्यात अडचण आली तर त्या अडचणीचा सामना हा तुला करायचा आहे, इतर कोणीही त्या अडचणीमध्ये तुला साथ देणार नाही भक्ता. म्हणून लक्षात ठेव, किती अडचण आली, किती संकटे आली तर तू तुझे चांगले कर्म कर, हे तुझ्यासाठी चांगली गोष्ट आहे. प्रतिबिंब किती स्वच्छ आणि निर्मळ जरी दिसली ना तरी मनात मात्र काय नक्कीच आहे हे आपण कधीच ओळखू शकत नाही, हे मात्र अटळ सत्य. आयुष्यात काही शिकले किंवा नाही शिकलो तरी चालेल, पण माणसं ओळखायला नक्की शिका, कारण जसं दिसतं तसं बिलकुल काही नसतं. म्हणूनच तर हे जग फसतं. म्हणून लक्षात ठेवा, जे सध्या तुम्हाला जे काही दिसत आहे ते नक्कीच योग्य असेल किंवा नसेल हे आम्ही तुम्हाला सांगू शकतो. तर नक्कीच लक्षात ठेवा, प्रत्येकाळी जर आता तुम्हाला एखादी चांगली गोष्ट दिसत असेल तर ती फक्त तुम्हाला नक्की दिसण्यातून चांगली गोष्ट आहे, पण नक्कीच अस्तित्वात ती गोष्ट वेगळीच असते, हेच अंतर आहे. सर्वप्रथम लक्षात ठेव भक्ता, तुझं भविष्य प्रत्येक वेळी जर तू वर्तमान चांगला जगशील, वर्तमानमध्ये जेव्हा तू चांगले कर्म करशील तेव्हाच तुझं भविष्य चांगलं होऊन जाईल. हीच सर्वात मोठी गोष्ट नक्कीच प्रत्येक वेळी तुम्हाला नक्कीच लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, प्रत्येक वेळी लक्षात ठेवा, किती अडचण आली, किती नक्कीच दुःख आले तरी तुम्ही भगवंतांचे नामस्मरण करा. ज्याच्या मनी असे ईश्वरांचे नाव, ईश्वर असतील त्याच्या पाठीशी नक्कीच कायमस्वरूपी ठाम, हे देखील सांगतात. नक्कीच खरे भगवंत म्हणतात, तुझ्या जीवनात काही कोणी तुझ्यासोबत असो वा नसो, मी तुझ्या कायमस्वरूपी सोबत आहे भक्ता, म्हणून भिवू नको. फक्त तू निस्वार्थ मनाने माझी एकदा भक्ती कर, मी नक्कीच तुझ्या सोबत आहे. जो माणूस सत्याच्या मार्गावर चालतो त्याला जीवनात अडचणी तर खूप येतात, पण नक्कीच देव त्यांची जहाज कधीच बुडू देत नाही. हीच सर्वात मोठी गोष्ट आहे. चांगलं व्यक्तिमत्व घेऊन जन्माला येणं ही आई वडिलांकडून आपल्याला मिळालेले एक सुंदर भेट असते. मात्र एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून जगणं हीच आपली खरं स्वतःची ओळख असते. फक्त माणूस होणं पुरेसं नसतं, माणसात माणुसकी असणं हे सर्वात जास्त आवश्यक असतं. हीच गोष्ट प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायची आहे. माझ्या प्रिय भक्ता, जेवढी गोष्ट काही नक्कीच तू गमावलेला आहेस त्यापेक्षा चांगल्या गोष्टी नक्कीच तुला प्राप्त होऊन जातील. तू फक्त निस्वार्थ मनाने माझे नाम घे. जो नामात राहील भगवंत त्यांच्या प्रत्येक कामात राहतील. ही गोष्ट देखील तितकीच खरे. भगवंत सांगतात, दुखी राहू नको, दुखी राहशील जेवढा जास्त तेवढे जास्त दुःख नक्कीच तुझ्या जीवनामध्ये वाढत जाईल. म्हणून तुम्ही दुखी राहण्यापेक्षा तुम्ही नेहमी ईश्वरांचे नाम घ्या. हे तुमच्यासाठी कधीही सर्वश्रेष्ठ आणि नक्की चांगली गोष्ट आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, मी तुझ्या आयुष्यातली प्रत्येक गोष्ट पाहिलेली आहे, म्हणून लक्षात घे, किती अडचणी आल्या, किती दुःख आले तरी देखील तू अजिबात घाबरू नको. कारण किती अडचण आणि किती पूर्णपणे सुख हे तुला हवे आहे हे आम्हाला देखील माहिती आहे. म्हणून तुम्ही नेहमी सकारात्मक विचार करा. त्याग आणि परिश्रम केल्याशिवाय कोणती कार्य कधी यशस्वी होत नसतात बरं का. हेच मोठी गोष्ट आहे. अदृश्यमय संपत्ती आणि सौंदर्य नक्कीच बघून विचलित होतं ते मानवी मन असतं. कर्माची जात न बघता पदरात पडतं ते नशीब असतं. वेळ टळून गेल्यावर अखेरच्या क्षणी नक्की जिंकतं ते मात्र सत्य असतं. सुख भोगून झाल्यावर परिणाम दाखवतं ते असत्य असतं. पूर्णत्वाचं पूर्वात नक्की पूर्णत्वाची प्रचिती करून देते ते म्हणजे समाधान असतं. आणि सुख साधनांच्या शिवाय आनंद देतं ते एक पद्धतीचं ज्ञान असतं. ही गोष्ट प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायची असते. माझ्या प्रेमळ भक्ता, जीवाला स्पर्श करणारा हा संदेश आहे. जेव्हा नखं वाढतात तेव्हा तू त्यांना कापून टाकतो. नखं वाढली म्हणून बोटं कधी कापून टाकत नसतो. त्याचप्रमाणे जेव्हा तुझ्या गैरसमज होतो तेव्हा तुझ्यातला अहंकार तू काप, तुझ्यातल्या नात्याला कधी कापू नको. विश्वास एखाद्यावर इतका कर की तुला फसवताना तो स्वतःला दोषी समजू लागेल. एवढा तू प्रत्येकांवरती नक्कीच विश्वास कर, पण जास्त विश्वास तू तुझ्यावर नक्कीच कर. आणि नक्की जास्त अपेक्षा ठेवायच्याच असतील तर तू स्वतःकडून अपेक्षा ठेव, हे तुझ्यासाठी कधी चांगली गोष्ट आहे. कोणाजवळही स्वतःचे दुःख बोलताना फार नक्की विचारपूर्वक बोला, कारण माणसं अशी आहेत की जी रडून ऐकतात आणि जगाला नेहमी हसून सांगतात. हीच मोठी गोष्ट. कोणत्याही अपेक्षेशिवाय कोणाचेही नक्की चांगले करण्याचा प्रयत्न करावा, कारण एक जुनी म्हण आहे, जे लोक नेहमी फुले वाटतात त्यांच्या हातांनाही नेहमी सुगंध दरवळत असतो. हीच मोठी म्हण अजूनही आम्हाला लक्षात आहे. दोन्ही मनाची नाती जुळताना प्रेमात लोणच्यासारखी मुरावी. आलं तरी दोघांत कितीही दुरावा, एकमेकांच्या काळजीने प्रत्येकजण जुरावी. गोड माणसाच्या आठवणी आयुष्य कसं गोड बनतं. दिवसाची सुरुवात प्रत्येकांची गोड होण्यासाठी त्याच पद्धतीने भगवंतांचे नाम देखील तुमच्या ओठी राहिली पाहिजे. ज्याच्या ओटे असेल नक्कीच भगवंतांचे नाम, भगवंत असतील त्याच्या प्रत्यक्ष आयुष्यात पाठीशी ठाम, हे देखील खरे. आयुष्यात कोणासोबत किती तुम्ही चांगले वागा, पण तुम्ही नेहमी कुठेतरी चुकतो, कारण लोकांना फक्त तुमच्या चुका दिसतात, तुम्ही लावलेला जीव कधी दिसणार नाही. म्हणून अपेक्षा ठेवायच्याच असतील तर तुम्ही स्वतःकडून ठेवा, विश्वास ठेवायचाच असेल तर तुम्ही स्वतःवरती आणि भगवंतांवरती ठेवा. हे तुमच्यासाठी कधी चांगली आणि नक्कीच चांगली गोष्ट आहे. लक्षात ठेव भक्ता, दिलेला शब्द आणि उपयोगी पडलेली माणसं कधीच विसरायची नसतात. तू त्यांना जप, भगवंत तुला नक्कीच जपेल. ही गोष्ट देखील तितकीच खरी आणि नक्कीच सत्य आहे. विजयाचा मार्ग परिश्रमाच्या प्रशस्त राजमार्गास्वरू नक्की जातो, हे देखील खरे. अतिविचारामुळे आपल्याला नक्की काल्पनिक समस्या निर्माण होतात आपल्या जीवनात, ज्या नक्की अस्तित्वाच नाही, ही देखील खरे. मित्र, पुस्तक, रस्ता, विचार चुकीचे असतील तर दिशा भूल होते आणि चांगले असतील तर जीवन नक्कीच यशस्वी होते, हे देखील तितकंच खरे. चांगल्या माणसांना शोधू नको, तू स्वतः चांगले बन. कुणीतरी तुला शोधत येईल, पण सर्वात आधी तुला शोधत स्वतः भगवंत येतील, ही सर्वात मोठी गोष्ट आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही चांगल्या माणसांना शोधू नका, तर नक्कीच तुम्ही स्वतः चांगले बना. हे गुरुमाऊली स्वतः भगवंत तुम्हाला नेहमी नक्की शोधत येतील, हीच मोठी गोष्ट आहे. म्हणून कोणी तुझ्यासोबत असेल किंवा नसेल, मी तुझ्या कायम भक्ता सोबत आहे. फक्त तू निस्वार्थ मनाने आमचे नामस्मरण करून बघ, कारण निस्वार्थ मनाने केलेली आमची भक्ती कधी व्यर्थ जात नसते. हीच सर्वात मोठी गोष्ट नक्कीच प्रत्येकाला कायमस्वरूपी लक्षात ठेवायची असते. आजचा हा भगवंतांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा इतका वेळ दिलेला असेल तर धन्यवाद. नक्कीच प्रत्येकाने लक्षात ठेवा, जर तुमच्या मनी असेल ईश्वरांचे नाम निस्वार्थ नक्कीच मनाने आणि निस्वार्थ मनाने जर तुम्ही नक्कीच भगवंतांचे नाम हे नक्कीच नामस्मरण करत असाल तर नक्कीच भगवंत तुमच्या कायम पाठीचे असतील, हे अंतिम सत्य आहे आणि खरं सत्य देखील आहे. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, किती तुला कोणी दुःख जरी दिले तरी तू आमचे नाम घे, ते म्हणजे निस्वार्थ मनाने घे, कारण निस्वार्थ मनाने केलेली आमची भक्ती हे नक्कीच प्रत्यक्ष तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, आजचा संदेश तुम्ही प्रत्येकांकडे शेअर जरूर करा, जेणेकरून प्रत्येकांना असेच भगवंतांचे नक्कीच गोड आणि प्रेरणादायी संदेश प्राप्त होतील. एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेव भक्ता, जेवढं तू गमावलेलं आहेस त्यापेक्षा चांगल्या गोष्टी तुला नक्कीच मिळून जातील. फक्त प्रत्येकाळी तू निस्वार्थ मनाने भक्ती देखील कर आमची आणि नेहमी चांगले कर्म कर, हे तुझ्यासाठी केव्हाही चांगलं आणि केव्हाही नक्कीच उत्तम गोष्ट आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक आळी सुख येईल असं तुम्ही गृहीत धराल तर ते सुख तुम्हाला कधी येणार नाही. पण एक गोष्ट खरी आहे, सुख आणण्यासाठी प्रत्यक्ष तुम्हाला नक्कीच प्रत्यक्ष सकारात्मक विचार करायचा आहे. म्हणजे सर्वात मोठी गोष्ट आम्ही तुम्हाला सांगतो, जर जीवनामध्ये खरोखर सुख आणायचंच असेल तर तुम्ही काही करू नका, फक्त आणि फक्त सकारात्मक राहा, कधी वाईट विचार करू नका. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आणि उत्तम गोष्ट आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही नेहमी जीवनामध्ये नक्कीच काही झाले आणि कोणत्याही स्थितीत नक्कीच तुम्ही चांगले कर्म करा, हे तर तुमच्यासाठी अतिउत्तम आहे. हे देखील तितकंच सत्य आणि तितकंच खरे. लक्षात ठेव भक्ता, जेवढं काही तू गमावलेलं आहे नक्कीच त्यापेक्षा जास्त आम्ही तुला पूर्णपणे सर्व गोष्टी देऊ. फक्त तू निस्वार्थ मनाने आमचे नाम घे, कारण जो नेहमी निस्वार्थ मनाने भगवंतांचे नाम घेतो भगवंत त्याच्या नेहमी पाठीशी नक्कीच असतो. ही गोष्ट देखील ज्याला समजली नक्कीच तो मात्र कधी आयुष्यात दुःखी राहणार नाही. हे देखील तितकंच खरे. नक्कीच लक्षात ठेवा, किती कमावून ठेवलं तरी बाकी फक्त शून्यच राहते. शेवटी आपल्या कर्माने साठवलेले पुण्यच आपल्या संकटांच्या वेळी कामाला येते. म्हणून तुम्हाला नक्कीच प्रत्येकाला चांगले कर्म करायचे आहेत, कारण जिथे प्रत्येक गोष्ट अशक्य होऊन जाते तिथे माणसाने केलेले चांगले कर्मच माणसाचे उपयोगी येत असतात. हीच मोठी गोष्ट तुम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवा आणि नेहमी निस्वार्थ मनाने ईश्वरांचे नामस्मरण करा, हे नक्की तुमच्यासाठी चांगले. आजचा संदेश तुम्ही पूर्ण जर ऐकलेला असाल तर नक्कीच धन्यवाद. नक्कीच हा संदेश प्रत्येकांकडे तुम्ही शेअर करावा अशी आम्ही तुमच्याकडे पुढे विनंती व्यक्त करतो. आणि आजचा संदेश नक्कीच तुम्ही लाईक करून ठेवा आणि लक्षात ठेवा, प्रत्येकाळी जर तुम्हाला नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण करायच्याच असतील तर सर्वात आधी तुम्हाला एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवायची आहे. इच्छा पूर्ण करण्यासाठी सर्वात आधी आणि मोठी गोष्ट म्हणजे तुम्हाला संयम ठेवावा लागेल.
कारण प्रत्येक गोष्ट लगेच मिळत नसते. प्रत्यक्ष भरपूर वेळा संयम ठेवावा लागतो आणि अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागतो, तरच भरपूर चांगल्या गोष्टी नक्कीच तुम्हाला मिळून जातील. पण नक्कीच चांगल्या गोष्टी मिळवायच्याच असतील तर तुम्ही फक्त संयम ठेवा आणि नेहमी निस्वार्थ मनाने ईश्वरांचे नामस्मरण करा. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सर्वात चांगल्या आणि सर्वात उत्तम गोष्टी नक्कीच घडतील. हे देखील तितक्या पद्धतीने खरंही आहे आणि नक्कीच सत्यही आहे. म्हणून लक्षात ठेवा, जो कोणी नक्कीच नेहमी ईश्वरांचे नाम घेईल निस्वार्थ मनाने, ईश्वर राहतील त्याच्या पाठीशी नेहमी ठामपणे. हीच मोठी गोष्ट नक्कीच प्रत्येकाला कायमस्वरूपी लक्षात ठेवायची आहे. नक्कीच हा संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच हा संदेश तुम्ही पूर्ण ऐकल्याबद्दल अजून एकदा धन्यवाद. नक्कीच प्रेमळ भक्ता लक्षात ठेव, ज्या ज्या ठिकाणी तू आमचे नाम घेशील त्या त्या ठिकाणी तुला आम्ही आहोत याची प्रचिती नक्कीच येऊन जाईल. फक्त तू नाम घे, ते म्हणजे निस्वार्थ मनाने घे, कारण निस्वार्थ मनाने केलेली आमची भक्ती नक्कीच कधीही तुझ्यासाठी चांगली आणि सर्वश्रेष्ठ आहे. याच गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात ठेवा आणि नेहमी निस्वार्थ मनाने भगवंतांचे नामस्मरण करा. जीवन बदलण्यासाठी वेळ हा सगळ्यांनाच भगवंत देतात, पण वेळ बदलण्यासाठी दोन वेळा जीवन कधी मिळणार नाही, ही गोष्ट तुम्ही जरूर लक्षात ठेवा. त्यामुळे नेहमी आनंदाने जीवन जगा, दुसऱ्यांना पण आनंदी ठेवा आणि नेहमी बाळूमामांचे नामस्मरण करा. धन्यवाद.